हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळा चालू झालेला आहे आणि ऊन खूप कडक आहे आणि अशा वेळेस काय होतं, उन्हाळी लागल्याचा त्रास आपल्याला अनुभवायला मिळतो. आता असं जर झालं तुमच्या बाबतीत तर घाबरून जायचं काहीच कारण नाही. अगदी घरच्या घरी तुम्ही काही उपाय करून आपण हा ह्या या प्रॉब्लेमचं सोल्युशन नक्कीच काढू शकतो. आता पहिल्यांदा समजून घेऊयात उन्हाळी कशामुळे लागते किंवा उन्हाळी लागणे म्हणजे काय. उन्हाळी लागणे म्हणजे काय होतं, मूत्रमार्गाला तीव्र जळजळ जाणवते किंवा वेदना देखील होतात. हे कधी कधी काय होतं, औषधांच्या अतिसेवनामुळे देखील उन्हाळी लागते किंवा इन्फेक्शन झालं मूत्रमार्गामध्ये तरी देखील तुम्हाला उन्हाळी लागते. उन्हामध्ये खूप फिरलात, पाणी कमी पिलात तर डिहायड्रेशन होऊन देखील तुम्हाला उन्हाळीचा हा त्रास सहन करायला लागतो. तर अशा वेळेस तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता. आता पहिली गोष्ट म्हणजे उन्हाळा चालू झाला की जर आपण दिवसातले दहा ग्लास पाणी पित असू तर उन्हाळा चालू झाल्याच्या नंतर ना दोन ते तीन ग्लास एक्स्ट्राचे पिले गेले पाहिजे. जर तुमच्या बॉडीमध्ये डिहायड्रेशन झालं म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी झालं तर तुम्हाला चक्कर येऊ शकते किंवा उन्हाळी देखील लागू शकते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण आपण हे वाढवायलाच हवं. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा म्हणजे काय, तर लिंबू सरबत. आता खूप सारं पाणी प्यायचं तर इतकं पाणी तर आपण कधी कधी नाही पिऊ शकत. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, लिंबू सरबत घेऊ शकता. लिंबू सरबतमुळे देखील तुम्हाला उन्हाळीचा त्रास कमी जाणवतो आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण असतं, व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे तुम्हाला उन्हाळीचा त्रास जो आहे ना तो कमी जाणवतो. लिंबू सरबतसोबत तुम्ही सब्जाचं पाणी देखील घेऊ शकता किंवा सब्जा पाणी सकाळी उठल्या उठल्या देखील घेऊ शकता आणि लिंबू सरबतमध्ये देखील सब्जा टाकून नक्कीच तुम्ही पिऊ शकता. एक बॉटल जर पाण्याची असेल तर एका बॉटलमध्ये लिंबू, थोडंसं मीठ, काळं मीठ टाकायचं आणि सब्जाचे बी टाकायचे, त्याची देखील एक बॉटल तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, जेणेकरून जर तुम्हाला उन्हात प्रवास करायचा असेल, उन्हात बाहेर जायचं असेल तर तुम्ही हे करू शकता. किंवा घरी देखील तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास लिंबू पाण्यासोबत म्हणजे साखर न टाकता लिंबू, लिंबाचा रस, मीठ आणि सब्जाचे बी याचं देखील तुम्ही पाणी नक्कीच पिऊ शकता. आता तिसरा गोष्ट म्हणजे नाचणीची आंबील करून खाणे. हो, नाचणीची आंबीलमध्ये पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, कार्बोहायड्रेट्स आहे, प्रोटीन आहे, शिवाय यामध्ये फायबर देखील आहेत. त्यामुळे हे परिपूर्ण असा एक आहार आहे आणि आंबील करून खाणे याच्यामुळे देखील पोटात पाण्याचं प्रमाण खूप असं जातं, अपचन होत नाही तुम्हाला. याच्यामुळे गॅसचा जो प्रॉब्लेम असतो उन्हाळ्यात होतो, ॲसिडिटीचा, गॅसचा, तो देखील होत नाही आणि पोटासंबंधीचे जे आजार आहेत ना हे नाचणीच्या सेवनामुळे हे कमी जाणवतात. आणि हे जे पोटाचे सर्व आजार आहेत ना ते उन्हाळ्यामध्ये आपल्याला सतत जाणवायला चालू होते. काय होतं, जेवण जात नाही, जेवण जात नाही, मग अशा वेळेस आपण पाण्यावर देखील कॉन्सन्ट्रेट कधी कधी करू शकत नाही, म्हणजे पाणी देखील जास्त पित नाही, जेवण जात नाही. अशा वेळेस पोटाचा, गॅसचा, ॲसिडिटीचा हा प्रॉब्लेम जाणवतो. म्हणून नाचणीची जी आंबील आहे ती देखील तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट करू शकता. आता आहे ना तो शरीराबाहेर टाकण्याचं ताक काम करत असतं. आता दह्यासोबत जिरं खावं, पण जिऱ्याचं अतिसेवन देखील करू नये. जिऱ्यापूड टाकून ताक पिल्याने काय होतं, तुमचं पचन सुधारण्यास देखील मदत होते. आता काय होतं, उन्हाळ्यामध्ये लग्न सराई देखील असते, आपल्या तेलकट खाणं देखील झालं तर अशा वेळेस ताक आणि त्याच्यासोबत जिरेपूड टाकून जर पिला तुम्ही तर मसाला ताक जे म्हणतो आपण ते, त्याने तुम्हाला अपचनाचा देखील त्रास होणार नाही. त्याचबरोबर काय होतं, दह्यामध्ये जे आहे ना लॅक्टिक ॲसिड असतं, त्याने देखील पचन सुधारण्यास मदत होते. जलजिरा हे देखील एक बेस्ट ऑप्शन आहे उन्हाळ्याचा त्रास कमी होण्यासाठी, तुम्ही जलजिराचं देखील सेवन नक्कीच करू शकता. आता सर्वात शेवटचा उपाय म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त आहार. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नसल्यामुळे आपण जेवण कमी जेवतो, पण संतुलित आहार देखील तितकाच गरजेचा आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी युक्त आहार जो म्हणतो म्हणजे संत्री असू दे, लिंबू पाणी असू दे, मोसंबी असू दे किंवा आंबे, पपई यासारखे ज्यामध्ये व्हिटॅमिन सी असे पदार्थ आहेत ना, हे तुम्ही घेतले तर तुम्हाला उन्हाळ्याचा त्रास हा कमी होतो. आता सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे काय, जर तुम्हाला इतकं सारं करून जरी उन्हाळी लागलीच तर काय करायचं, भरपूर पाणी प्यायचं. पाठोपाठ एका पाठोपाठ एका पाठोपाठ असे भरपूर पाणी पित राहायचं. एक ग्लास, दोन ग्लास, तीन ग्लास, चार ग्लास. तासाभरामध्ये तुम्ही जितकं पाणी प्याल तितकी तुम्हाला लघवीला देखील जास्त होणार आहे. आणि लघवीला झाली तर लघवी वाटे जास्त लघवीला जर झाली ना तर लघवी वाटे हे जे जंतू असतात ना ते देखील निघून जातात. आणि त्याचबरोबर काय करायचं, दोन लिंबाचा रस अर्ध्या ग्लास किंवा एक कप पाण्यामध्ये किंवा अर्ध्या ग्लासामध्ये दोन लिंबाचा रस घेऊन ते देखील प्यायचं आणि त्यासोबत पाणी पण पित राहायचं. संत्री असेल घरात तर संत्री देखील खात राहायचं, जेणेकरून काय होतं, जो व्हिटॅमिन सीचा आहार आपल्या पोटात जातो ना त्याने हे जंतू बाहेर पडण्यास लवकर मदत होते. त्यामुळे जर उन्हाळी लागली असेल ना तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे रात्रभर धणे तांब्याच्या पाण्यामध्ये भिजत घालायचे, म्हणजे तांब्याचं भांडं घ्यायचं, त्याच्यात पाणी घेऊन धणे त्यामध्ये रात्रभर भिजत घालायचे आणि सकाळी सकाळी उठून गाळून ते पाणी प्यायचं. दह्या ते सॉरी धन्यामध्ये काय असतं, उन्हाळीचा दाह कमी करण्याची क्षमता असते. धणे हे दाह आपल्या पोटाला थंडावा देतो, त्यामुळे हा देखील उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळे उन्हाळी लागली जर असेल तर तुम्ही हे तीन उपाय नक्कीच करा. आणि उन्हाळी लागू नये म्हणून याआधी मी जे सांगितले, भरपूर पाणी प्या, लिंबू सरबत प्या, सब्जाचं पाणी प्या, आंबील नाचणीची आंबील खा, त्याचबरोबर ताक प्या आणि व्हिटॅमिन सीचा आहार घ्या. हे उन्हाळी लागू नये म्हणून हे उपाय तुम्ही करू शकता. आणि उन्हाळी लागल्याच्या नंतर भरपूर तासाभरामध्ये पाच ते सहा ग्लासांच्या वरती पाणी प्यायचं. जितकं पाणी प्याल तितकी तुम्हाला लघवीला होईल आणि ते जंतू शरीराबाहेर पडण्यास मदत होते. दोन ते तीन लिंबाचा रस अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये घेऊन प्यायचा. संत्री असेल तर त्या तासाभरामध्येच तेवढी दोन ते तीन संत्री तुम्ही जर खाली तर तुमचा त्रास जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्क्याहूनही कमी होतो आणि याची मला खात्री आहे. त्यामुळे हा जो उपाय सांगितला आहे तो नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.